एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
कुणाच्या बापाचं.
कोण म्हणते? आपण हा समोर बसलेला जे विद्यार्थ्याचा समूह आहे त्यांना मराठा योद्धा आदरणीय मनोज पाटील जरांगे यांच्या दुसऱ्या टप्प्यातला सहावा आमरण उपोषणाचा दिवस आज त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्हाला त्यांच्या पोस्ट पाहायला मिळतात. अतिशय त्यांची तब्येत खालावलेली आहे. त्यांनी आरोग्यसेवा बंद केलेली आहे. अन्न पाण्याचा त्यांनी त्याग केलेला आहे. फक्त एकच मिशन मराठा आरक्षण अशी त्यांची सुरुवातीपासून ती आत्तापर्यंतची भूमिका आहे, ती ठाम आहे. आणि या सरकारवर जे आत्तापर्यंतचा त्यांनी ठेवलेला विश्वास हा सरकार कुठंतरी ते डावळतो, यासाठी त्यांनी आपलं आरक्षण हे मागं न घेता ह्या सरकारनं जोपर्यंत महाराष्ट्रातल्या तमाम मराठवाड्यांना मराठा समाजाला सरसगट ओबीसीतून कुणबी प्रमाणपत्र देऊन GR काढावा अशी त्यांची शेवटची मागणी आहे.
नक्कीच. तर आपण एक आर्मी आहात, त्या अनुषंगाने तुम्हाला साखळी उपोषणामध्ये तुम्ही सुद्धा सामील झालात, त्या अनुषंगाने तुम्ही काय सांगता?
आज महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण समाज घटकांना कुठल्याही पद्धतीनं त्यांना समोर जाण्यासाठी एक आरक्षणाची गरज आहे. मी बालाजी भुजंगराव नावंदे, राहणार कृष्णूर, सेवानिवृत्त माजी सैनिक. मी या देशासाठी 21 वर्ष आपले प्राणपणाला लावून माझ्या मातृभूमीत सुखरूप आलेला आहे. मी माझ्या देशासाठी जे मी बलिदान दिलं, देशासाठी जी सेवा दिली, त्यानंतर निरंतर मी माझ्या ह्या समाजासाठी एक समाज व्यक्ती म्हणून काही करू इच्छितो आणि ह्या लढ्यामध्ये माझा सहभाग राहावा अशी माझी स्पष्ट भूमिका आहे. आणि ह्या लढ्यामध्ये आपल्यासारखे व्यक्तिमत्व समोर येऊन या मराठी आरक्षणाला सक्षम लढा देऊन ते आपल्या पदरात पाडून घ्यावं असं माझं स्पष्ट मत आहे.
या मराठा आरक्षणाची छोटीशी पार्श्वभूमी. हा मराठा आरक्षण मिळवण्यासाठी आदरणीय मनोज पाटील जरांगे दादा यांनी 29 ऑगस्ट 2023पासून हा लढा सुरू केला होता. परंतु सरकारच्या मंत्रिमंडळाने त्यांना येऊन काही त्यांना आश्वासन देऊन हा लढा आणि हे उपोषण त्यांना थांबवण्यासाठी विनंती केली. त्या विनंतीला मान देऊन जरांगे पाटील दादांनी यांनी सरकारला 40 दिवसाचा अल्टिमेट वेळ दिला होता. परंतु त्या कालावधीमध्ये पण ह्या सरकारने त्याच्यावर कुठलाच तोडगा न काढता न्यायमूर्ती शिंदे यांची समिती आज हे काम करत आहे. त्यांच्याकडे आज 10,000पेक्षा जास्त पाठपुरावे येऊन पण आजपर्यंत ही समिती सरकारसमोर कुठलाही अध्यादेश काढण्यासाठी कुठलाही ठोस पुरावा सरकारपर्यंत आज पोहोचवलेला नाही. त्या अनुषंगाने आदरणीय मनोज पाटील जरांगे दादा यांनी पुनश्च एकदा 25 तारखेपासून अमर उपोषणाला सुरुवात केली आहे आणि त्यांचा तो 6वा दिवस आहे. अखंड महाराष्ट्रामध्ये गावागावातून वाड्यातून ह्या अमर उपोषणासाठी महाराष्ट्र समाज आणि इतर समाज घटक बांधव त्यांना जाहीर पाठिंबा देत आज मनोज पाटलाची प्रकृती बघितली तर त्यांचे आज व्हिडिओ बघू वाटत नाही आणि अश्रू अनावर होतात, एवढी त्यांची अवस्था विखरलेली आहे. आणि आम्ही आज या सर्वांच्या आपल्या माध्यमातून मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, आदरणीय मनोज पाटील जरांगे दादा यांची प्रकृती खालावली नाही पाहिजे, त्याला हे शक्तीचं बळ दिलं पाहिजे, कारण की आम्हाला मराठा आरक्षणाची गरज आहे. लाख मेले तरी चालल, पर हा लाखांदा पोशिंदा जगला पाहिजे. जर मनोज पाटील जरांगे दादा आमचे असतील तर असे लाखो उपोषण आम्ही तयार करू पुढं, परंतु मनोज दादा जरांगे पाटील याला कुठलीही कदाचित धक्का लागला नाही पाहिजे, असे आमच्या मराठा समाजाचं सर्वांचं मत आहे.
उद्या नांदेड जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्हा म्हणण्यापेक्षा पूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजामचं आंदोलन आहे, तर आपल्या इथलचं जे आंदोलन होणार ते कशा पद्धतीचं असेल?
या ठिकाणी आदरणीय मनोज पाटील जरांगे दादा यांनी शांतीचा आणि संयमाचा जे संदेश या महाराष्ट्राला दिलेला आहे आणि आपण आपल्या माध्यमातूनच पूर्ण ह्या जगाला दाखवून दिले आहे. 1.5 कोटीची सभा जिथं काहीच गाल बोट लागलं नाही, एवढी मोठी सभा अखंड जगामध्ये आत्तापर्यंत कुठं झालेली नसून त्या सभेमध्ये एक पायाखालची मुंगी पण मेलेली आपल्याला सूचना आलेली नाही. तर आमचं हे आंदोलन फक्त हे सरकारला दाखवून द्यायचं आहे की मराठा समाज हा आरक्षणासाठी किती तळमळीचा आहे आणि आम्हाला याच्यामध्ये कुठलंच हिंसा बिलकुल करायची नाही. सत्य संयमाच्याच मार्गाने आम्हाला आरक्षण द्यायचं आहे. चक्का जाम हे फक्त सरकारला दाखवून द्यायचं आहे की हे मराठ्याला तुम्ही आरक्षण देऊन मोकळं करा आणि मनोज पाटील जरांगे दादाच्या काळजीची तुम्ही काळजी करा. आणि जर मनोज पाटील जरांगे दादा याच्या जर प्राणाला काही झालं, त्यांच्या जर जीवाला काही झालं तर ते पूर्णस्वी हे सरकार जिम्मेदार राहील असं मी जाहीर सांगतो.